Good morning मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope आनंदी. आजपासून ब्लॉग चालू करतोय. आजचा हा पहिला ब्लॉग. पूर्ण अपडेट देत राहू आणि काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगू. मग भेटूया पुढे.
येऊन फ्रेश झालोय. सकाळ सकाळी तुळशी वृंदावन मातेला पाणी टाकूया आणि पुढे तोपर्यंत आज एकादशी, त्यामुळे दही आणि बटाट्याच्या शेव तयार आहेत. पुढे अपडेट देत राहू, कारण बँड्रापर्यंत कामाला जायचं आहे. कंटिन्यू बघत राहा आणि प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.
तुझे ॲडव्हर्टाइजमेंट झालं.
शेव बटाटा मित्रांनो कधी ट्राय करा उपवासाला, मस्त लागतो. तिखट, गोड, आंबट, एक नंबर. आणि दिवसभरात खूप काही दाखवायचं आहे, कंटिन्यू बघत राहूया. मी फराळ करतो, तुम्ही पण करून घ्या. निघालो आपण आता. आता ऋषी येईल बघा गाडी घेऊन, बघा दिसतोय. मग आता आपण जाऊया. उशीर झाला मित्रांनो, चला पळायला पाहिजे. ऋषीचा होईल आलं स्टेशन. उशीर झालाय, आता पळावं लागेल कारण माझा दोनचा टाइम होता. ऑलमोस्ट दोन पाच झालेत. अशी असते ड्रायव्हरची जिंदगी. तर मग भेटूया कंटिन्यू पुढे. मी कामावर आलोय आता माझ्या ऑफिसला. झालाय भरपूर उशीर, त्यामुळे आता फटाफट मला माझ्या कामाची प्रोसेस माहिती आहे, तर आपण निघायचं आहे. तर बघा आपली लक्ष्मी उभी आहे. तर आपण बॅग वगैरे ठेवून फटाफट पुढच्या कामाला निघायचं आहे, कारण कामाचं अपडेट आपल्याकडे असतं. कंटिन्यू बघत राहा.
बघा मित्रांनो, हे असं आहे आमचं जीवन. रामकृष्ण हरी राम कृष्ण. सेफ्टी फर्स्ट, सेफ्टी पाहिजे माणसाला. विदाऊट सेफ्टी गाडी चालवायची नाही. प्रवास छोटा असो मोठा असो, हे आपल्या संरक्षणासाठी आहे. आणि मोबाईलवर सुद्धा जास्त बोलायचं नाही, त्यामुळे पुढचा नंतर मी तुम्हाला ब्लॉग पाठवतो. सध्यासाठी आपण इथे स्टॉप करूया. कंटिन्यू बघत राहा. राऊंड झाला, परत दुसरा राऊंड. आता आपल्याला आहे सुपरपेट. हे आमच्या प्लेडो, प्लेडो म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे ना, तो लास्ट टाइम मी दाखवला. हा आमचा डॉगी, त्याच्या मेडिसिन आहेत, त्या पिकअप आहेत. असंच दिवसभर routine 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 चालत असतं. ड्रायव्हर लोकांना वाटतं, पण ड्रायव्हरचं खरंच खूप मेहनतीचं काम असतं. मी माझं आहे म्हणून सांगत नाही, पण खरंच तुम्ही एखाद्या ड्रायव्हरला कधी भेटलं तर विचारा की वाटतं तेवढं सोपं नाही आहे. रिक्स तर शंभर टक्के रस्त्यावर चालतो ड्रायव्हर, तो कुठलाही असो, बी एस टी असो, ट्रेन असो, तुमचा बसचा असो. मी आता काय माहिती तुम्हाला कसं वाटेल, पण खरंच थोडे रिस्पेक्ट करत जा ड्रायव्हरचे. रस्त्यावर तो बिचारा आपल्या घरचं टेन्शन, त्याचं पर्सनल टेन्शन, तब्येतीचं टेन्शन, रस्त्यावर चालणाऱ्या लोकांचं टेन्शन, त्या पोलीसचं टेन्शन, एवढ्या टेन्शनमध्ये तो स्वतःचा जीव हातात घेऊन गाडी चालवतो. त्यामुळे जरा बघा. ठीक आहे, मी तुम्हाला जास्त बोर करत नाही, कारण आपल्याला अजून पुढचा फुल ब्लॉग करायचा आहे, मलाही काम आहे. भेटू अजून पुढे पुढे. तुम्हाला आज काहीतरी भरपूर इंटरेस्टिंग दाखवूया, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही पाहण्यास आनंद होईल. चला, मी गाडी काढली आहे, पुढे भेटू. मित्रांनो, हे जे कॅफे आहे ना, बुजी कॅफे नाव बघितलं असेल तुम्ही, हे एवढं हे आहे ना इथे, म्हणजे बॉलिवूडचे सेलिब्रिटी वगैरे पण स्वतः येतात हा इथे. आणि त्याच रोडवरती मागे आहे ना, हे आहे योगा. मी स्वतः तिथे बॉलिवूडच्या मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींना पाहिले, ते कधी कधी दिसतात आपल्याला. दिसले तर नेहमी तुम्हाला पण हे करू, कॅप्चर करू. अजून तुम्हाला बघतो जर पुढे दाखवता आलं ना तर अजून एक सेलिब्रिटींची घर आहेत ती बघतो दाखवता येतात का. कंटिन्यू बघा, म्हणजे काय मिस होणार नाही. चला, ही जी बिल्डिंग बनतेली पाहता ना मित्रांनो, इथे जुना बंगला होता. बॉलिवूडमधले जुन्या नटांपैकी सगळ्या सुप्रसिद्ध हिरो होते दिलीप कुमारजी, त्यांचा इथे बंगला होता, तो मोडून आता इथे बिल्डिंग झाली. हा जो रस्ता जातोय ना, गाडी जी निघाली आहे, इकडे बॉलिवूडचे आपले संजू बाबा म्हणजे संजय दत्त यांचं घर आहे, त्यांचाही बंगला होता, नंतर बिल्डिंग झाली. बघूया अजून ह्याच रोडला पुढे असे भरपूर सुप्रसिद्ध ऍक्टरांची घर आहेत, दाखवतो मी तुम्हाला.
बघत राहा, आज इंटरेस्टिंग बनवूया. समोरची बिल्डिंग पाहताय ना, कदाचित तुम्हाला नाव दिसणार नाही, थांबा जवळ जाऊया. हे पाहताय आलिया भट आणि रणबीर कपूर जे राहत होते ते घर. आता त्यांचं इथेच मोठा बंगल्याचं चालू आहे काम. या रस्त्याला म्हणतात पाली हिल. मुंबईतल्या श्रीमंतांची घरं असतात इथे, जेवढे नट नटी मोठे मोठे. हा जो बंगला बघताय ना, हा हा बघा, हा रणबीर कपूर आणि आलिया भट यांचं घर आहे नवीन वाला. ऋषी कपूर होते तेव्हा त्यांनी यांचं बांधकाम चालू केलेलं असं आहे. इथे पुढेच ईशा कोपीकरचं पण घर आहे. ठीक आहे, आता मला गाडी चालवायची आहे, तुम्हाला अजून पुढे अपडेट देत राहतो. पासपोर्ट
बराबर है जी.
क्या बोलता मेरा भाई, कैसा है तू?
बस मस्त है मेरे दोस्त.
कैसा लग रहा है काम करने में?
बहुत अच्छा लग रहा है भाई.
फिर शाम को बंदोबस्त है?
हाँ भाई, एकदम बराबर.
अरे जरा वो हाथ दिखा जरा, हाँ ऊपर कर. तर बघा मित्रांनो, काम करायची इच्छा पाहिजे. बिहारवरून आलाय, लागेल ती मेहनत करतो, गाड्या धुतो, जे पाहिजे ते, पण आनंदाने. त्याला तुम्ही काही बोला राग येत नाही. असे आमचे मेंबर आहेत सगळे कामावरचे. ते तिकडे समोर दिसतंय तुम्हाला, मी दाखवतो एक मिनिट. हा हा टेम्पो उभा आहे, तो ओळखला.
मेरा बेटा था.
हा बघा, तुम्ही जर लहानपणी जर सिरियल बघितली असेल ना, अलादीन अलादीन, तर चिराग घासल्यावर बाहेर येतो जीन.
हाँ, मेरा बेटा लगा.
बघा सेम. या अशा ट्रॅफिकच्या ह्याच्यामध्ये स्वतःच्या जिम्मेदारीवर दिवसभर बसून असे दिवस दिवसभर असा गाडीत काढायला लागतो. प्रत्येकाला आपलं काम कठीण आणि दुसऱ्याचं सोपं. लोकांना वाटतं ड्रायव्हर आहे, मजा आहे, फिरत राहायचं, हे करायचं. अहो हे क्लच ब्रेक एक्सेलेटर आहेत ना, क्लच ब्रेक एक्सेलेटर हे दाबून दाबून पायाचे ना हालत खराब होते. ऑटोमॅटिक असेल तर ठीक आहे, बाकी माझी गाडी तर बघा मॅन्युअल आहे. हा पण गाडी एक नंबर आहे मित्रांनो, जीप गाडी एक नंबर. म्हणजे चालवायला ना हायवेला खूप छान वाटतं, रस्ता सोडत नाही गाडी. बाकी हे बघा आता ट्रॅफिक ट्रॅफिक चालू आहे, बघत असाल तुम्ही. आता आपली सुट्टी होईल, मग पुढचा ब्लॉग पण करूया. मी इकडे आलोय, सायोनारा तुम्हाला दिसतंय का? सायोनारा.
इथे आलोय. ठीक आहे, चला. आईची घाई चालू आहे कारण वाजले पाच त्रेपन्न, सहा सत्तावीस ची गाडी पकडायची आहे अंधेरीवरून. आणि हे बघा पुढे कसं जाम आहे, सर्वातून पार करून पळायचं आहे. भेटूया पुढे. मित्रांनो, मला तुम्हाला असं विचारावंसं वाटलं की मी जे व्हिडिओ टाकतो ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे, कारण सध्या जे आहे ते माझं व्ह्यू वगैरे सगळं खूप कमी होत चाललंय. म्हणजे कमी असं नाही पण थोडा फरक पडलाय. तर तुम्हाला कसं आवडतं मी तसं करीन, तो प्रयत्न करीन, चांगल्यात चांगला देण्याचा प्रयत्न करीन. खूप मेहनत करतोय, तर प्लीज तुम्हीही खूप प्रेम दाखवा तुमच्या भावाला. लाईक शेअर सबस्क्राईब जास्तीत जास्त करा. भेटूया आता, अजून ट्रेन पकडायची आहे. चला तर मित्रांनो, आता विरारला उतरलोय. आया रे आया रे. तर मित्रांनो, आज आलो आम्ही पावभाजी खायला. मग आजचा दिवस कसा चाललाय, मजेत चाललाय सांगूया. इथे हनुमंताचं मंदिर देखील आहे. पा मूर्ती हनुमान मंदिर पंचमुखी. मग कनेक्ट राहा, भेटू राहा. नाही ओ ओ बाबा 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 बम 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 वर करा. हात बघा बघा याच्या मस्त्या बघा, बघा मस्त्या, आणि त्याला सपोर्ट बघा हा करतो.
नाही, मी नाही करत.
हा हा बघा.
तुम्ही गाडी दिली आहे. वा, रेकॉर्डिंग चालू आहे की नाही?
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा ब्लॉग इथेच संपूया, खूप उशीर झालेला आहे. आणि तुम्ही असंच प्रेम करत राहा आणि प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Good night.